या देवस्थानाला घेऊन चाललो महिलांना, या इकडे घेऊन चाललो दर्शनाला, हे ते आता काही करू नका त्या सगळ्या गोष्टी, कळलं का? आणि निवडणुकीच्या वेळेला याल खिसे बाहेर काढून माझ्यासमोर. काय आज बरं का, आज मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये पक्षाला
बंद कर अरे मन आवाज जात होतो.
प्रकारची शिस्त आणि त्याच्यात एक आचारसंहिता येणार.
आवाज जात.
जी गोष्ट मी माझ्या विभागाध्यक्षाशी बोली तीच माझ्या शाखाध्यक्षाला पण कळली पाहिजे, तीच माझ्या महाराष्ट्र सैनिकाला पण कळली पाहिजे की काय नेमकं चालू आहे ते.
पण गॅस स्लो ना करी ना.
पुढच्या साधारणपणे फेब्रुवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात पक्षाच्या प्रत्येकाला बोलवलं जाईल, प्रत्येकाची आचारसंहिता प्रत्येकाला दिली जाईल, नेत्यांची आचारसंहिता नेत्यांना, त्याच्यात कदाचित काही गोष्टींची नावंही बदलली जातील पदांची,
अच्छा, हॅलो.
हाँ हाँ जी, वो
तर ते हळूहळू टप्प्याटप्प्याने त्या गोष्टी मी तुमच्या समोर मांडेन.
वॉल्यूम कम आ रहा है उसका, पूरा डाला है उसका.
परंतु मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, मी लहानपणापासून अनेक पराभव पाहिले, अनेक विजय देखील पाहिले.
अभी थंबनेल तुम्हारा कैसे लगाऊंगा, जैसे देखा आपका मैसेज है.
पराभवाने मी कधी खचलो नाही आणि विजयाने कधी हुरळून गेलो नाही.
हाँ, तो वो लगा दूंगा ना मैं, टेंशन मत लो. अभी मैं स्प्रिंट अभी अभी प्रिंट कैंसिल अभी लगाओ ना अपना पनीर आता था थंबनेल लगा दूंगा.
आणि खचलेले पिचलेले
अभी
असल्या लोकांचं मला नेतृत्व करायचं नाहीये. माझ्याबरोबर राहणार असाल तर ठाम राहा. आपल्याला जे महाराष्ट्रामध्ये करायचंय, जे आपल्याला महाराष्ट्राच्या मराठी माणसासाठी करायचंय, जे या महाराष्ट्रातल्या हिंदूंसाठी करायचंय, ते आपण करणारच आहोत. ते आपलं स्वप्न आहे.
ये अभी आपने बताया, पहले अभी आपने बताया, मैं कॉलेज चला टाइम लगेगा,
आज नाही उद्या, उद्या नाही परवा, पण ते होणार म्हणजे होणार, एवढं निश्चित आपण लक्षात ठेवावं.
अभी इसमें अभी लैपटॉप में हाथ नहीं लगा
आज तुम्हाला या हे सगळं मी पहिल्यांदाच येतो या सगळ्या ऑडिटोरियममध्ये, मी कधी आलोच नव्हतो.
कॉल भी लगा दूंगा.
तर ते वरती बसले सगळे चिकटवलेलेच वाटतात मला सगळे,
मैं कर दूँ आपका सब जो भी है ना बता दो.
ते ब्लॅक आर्ट ते करतात ना तसेच दिसतात ते मला सगळ्या. आहात ना रे तुम्ही खरंच? कारण आज तुम्ही बऱ्याच दिवसानंतर तुमची भेट झाली, मलाही बरं वाटलं, मलाही आनंद झाला.
स्टार्टिंग में फोटो वोटो भेजे ना फोटो.
एका उत्साहात, जल्लोषात, जोशात पुढच्या येणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण पार पाडायच्या आहेत. घराघरापर्यंत जायचंय, लोकांचा विश्वास संपादन करायचा आहे. जे जे आतापर्यंत पक्षाने केलेलं आहे ते लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे.
असल्या फालतू ज्या वेळेला अफवा पसरवल्या जातात त्यावेळेला तुमचा देखील राजकीय अभ्यास हा दांडगा असला पाहिजे आणि तुम्ही देखील तो स्फुरला पाहिजे त्या समोरच्या लोकांना.
वॉइस आ रही है, वॉइस आ रही है, वो फर्स्ट वाले में नहीं आया।
या गोष्टी मला असं वाटतं घेऊन तुम्ही आज सगळेजण आपल्या आपल्या घरामध्ये जाल. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्या सर्वांची मी भेट घेईनच. तोपर्यंत तुर्तास आज इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक है, इतनी जल्दी?
आजच्या या मेळाव्याची सांगता राष्ट्रगीताने होणार आहे.
ठीक है, एंड करता हूँ, एंड करता हूँ मैं यहाँ से।